एक महत्त्वाची बातमी समोर येते. आंबेगावातील डमी उमेदवाराचा सत्कार करण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. देवदत्त निकम या डमी उमेदवाराची ही चर्चा सुरू आहे आणि दिलीप वळसे पाटलांकडून सत्कार करण्यात आल्याची ही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आंबेगावात या संदर्भात एक व्हायरल पोस्ट समोर आलेली आहे आणि डमी उमेदवाराला दोन हजार नऊशे मतं मिळालेली होती. नामसाधर्म्याचा वळसे पाटलांना मोठा फायदा झाला आणि त्याचमुळे वळसे पाटलांनीच डमी उमेदवार उभा केल्याची चर्चा आंबेगावात सुरू झाली आहे. प्रतिनिधी अविनाश पवार आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अविनाश, आपण पाहतोय खरं तर या नामसाधर्म्याचा वळसे पाटलांना मोठा फायदा झालेला होता, निसटता विजय त्यांनी प्राप्त केला आणि आता थेट त्यांनी डमी उमेदवार याचा सत्कार केल्याची चर्चा रंगली. नेमकं सत्य काय?
ऋतुजा, या संदर्भातली जी एक पोस्ट आहे ती गेल्या काही दिवसापासून व्हायरल होते आहे की जो काही देवदत्त शिवाजीराव निकम हा जो डमी उमेदवार उभा केला होता, जो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरद पवार पक्षाचे उमेदवार होते देवदत्त जयवंतराव निकम यांच्यासाठीचा हा डाव होता आणि या डावामध्ये कुठेतरी दिलीप वळसे पाटील यशस्वी झाल्याची देखील आपण जी काही चर्चा आहे ती गेल्या काही दिवसामध्ये ambegaon vidhansabha मतदारसंघामध्ये ऐकतो आहे. एकूणच राज्याच्या पटलावर देखील या लढतीचं सगळी काही जी चर्चा झाली त्या बाबतीत सुद्धा आपल्याला हे सांगता येईल की ट्रम्पेट जे चिन्ह आहे हे ट्रम्पेट म्हणजे पिपाणी आणि खरं तर न्यायालयीन लढा जो दिला गेला होता शरद पवारांकडून त्याच्यामध्ये हे जे चिन्ह आहे त्या संदर्भात ट्रम्पेट हे नाव वापरावं, मात्र पिपाणी हाच कायम उल्लेख उल्लेख केला गेला आणि तुतारी असं देखील त्याला संबोधलं जातं. तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी याच्यामध्ये मतदारांमध्ये संभ्रम झाल्यामुळे निश्चितच या देवदत्त निकमला जी मतं आहेत ती तब्बल दोन हजार नऊशे त्रेसष्ट मतं पडली आणि एकूणच जर आपण विजय पाहिला तर केवळ एक हजार पाचशे त्रेसष्ट मतांनी दिलीप वळसे पाटलांचा विजय झाला आणि त्याच्यामुळेच दोन हजार नऊशे जी मतं त्या देवदत्त निकमला मिळाली तीच कुठेतरी निर्णायक ठरली आणि याच्यामुळेच ही जी पोस्ट आहे ही खरं तर गमतीने पुढे पोस्ट केलेली आहे आणि ही जी जाहीर सत्काराची पोस्ट आहे ही सगळीकडे व्हायरल होताना दिसते आणि याची चर्चा ही संपूर्ण ambegaon vidhansabha मतदारसंघामध्ये रंगली होती. मुळात हा जो देवदत्त निकम जो डमी उमेदवार होता तो उभा केला होता तो आंबेगाव विधानसभामधला नसून तो पिंपरीमध्ये कुठेतरी राहत असल्याचा पत्ता आहे आणि हा जो डमी उमेदवार आहे तो अर्ज भरताना देखील कोणालाच दिसला नाही. त्यानंतर आता जेव्हा ही दोन हजार नऊशे मतांची चर्चा सुरू झाली त्यानंतर देखील आपण त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र ते कुठेच उपलब्ध होताना दिसत नाहीये. ऋतुजा.
निश्चित अविनाश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.